नमस्कार मंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. पुणे महानगरपालिका हद्दीत नवीन समाविष्ट करण्यात आलेल्या 32 गावांचा सर्वांगीण विकास. होय मित्रांनो, पुणे हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं. शिक्षणाचं, उद्योगाचं, आयटीचं आणि परंपरेचं मोठं केंद्र आहे. पण झपाट्याने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे आपण शहराच्या हद्दी वाढल्यामुळे आता या नव्याने जोडलेल्या 32 गावांचा विकास ही काळाची गरज आहे. सर्वात आधी आपण पाहूया ही 32 गाव कोणती आहेत, त्यांची सद्यस्थिती कशी आहे आणि का ती पुणे महापालिकेत समाविष्ट करण्यात आली. यानंतर आपण जाणून घेऊया गावाचा खरा चेहरा. पाणी पुरवठा, रस्ते, वीज, आरोग्य, शिक्षण, सार्वजनिक वाहतूक या मूलभूत गरजांमध्ये आज काय परिस्थिती आहे आणि लोक कोणत्या अडचणींना सामोरे जात आहेत. पुढे आपण पाहणार आहोत महानगरपालिकेने आखलेला विकास आराखडा, पाणी पुरवठ्याची नवी व्यवस्था, नदीवर होणारे पूल, रस्ते रुंदीकरण, ड्रेनेज नेटवर्क उभारणी तसेच आधुनिक सोयीसुविधांसाठी आराखडा. या विकासाचा लोकांच्या जीवनमानावर काय परिणाम होणार? ग्रामीण भागातून शहराकडे जाणाऱ्या या प्रवासात रोजगाराची संधी, उद्योगधंदे, मालमत्तेची किंमत, बाजारपेठ, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्र कसे बदलणार याचा आढावा घेऊ. आपण जाणून घेऊया पर्यावरणीय प्रश्न आणि आव्हान, नदीकाठी बांधकाम, हिरवळीचं संवर्धन, परिस्थिती टाळण्यासाठी काय उपाययोजना होऊ शकतात यावर चर्चा करू. शेवटी आपण पाहूया नागरिकांची भूमिका आणि अपेक्षा. स्थानिक लोक काय म्हणत आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत आणि विकास प्रक्रियेत त्यांचा सहभाग किती महत्त्वाचा आहे. म्हणजे मंडळी, हा फक्त सरकारी बैठकीचा अहवाल नाही, तर या व्हिडिओमध्ये आपण 32 गावाच्या विकासाची एक संपूर्ण कथा पाहणार आहोत. वर्तमान परिस्थिती, विकास आराखडा, फायदे, तोटे आणि पुण्याच्या भविष्यासाठी याचं महत्त्व. म्हणून या व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. नमस्कार मंडळी, पुणे म्हटलं की आठवतं शिक्षण, उद्योग, IT park, नवनवीन प्रोजेक्ट्स आणि सांस्कृतिक वारसा. पण आता पुणे फक्त पुणे राहिलं नाही, शहर हद्द वाढली आहे. नवीन 32 गावं पुणे महानगरपालिकेत आली आहेत. आज या खास व्हिडिओत आपण या गावाचा सर्वांगीण विकास, सरकारची योजना, लोकांची परिस्थिती आणि भविष्यात काय बदल होणार याबाबत सविस्तर बोलणार आहोत. तर मंडळी, आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झालेली 32 गाव नांदेड, मांजरी, फुरसुंगी, लोणीकंद, खडक बुद्रुक, डोंगरगाव, खडकवासला, बाणेर, गावमागचं वसाहत सृष्टी, वडगाव शेरी, कोंढवा बुद्रुक, हडपसर हद्दीतली छोटी छोटी गावं अशी अनेक नावं आहेत. ही गावं ऐन ग्रामीण पार्श्वभूमीवर होती. शेतजमीन, गावठाण, काही ठिकाणी विहिरीवर अवलंबून राहणारे लोक, रस्ते अरुंद, बाजारपेठ दूर ही परिस्थिती होती. गावकऱ्यांचे म्हणणे आहे, महापालिकेत गाव आलं बरं, पण अजून टँकरवरचं पाणी चालतंय. रस्ता आहे पण खड्ड्यांनी भरलेला. मुलांना शाळेत सोडायला सायकलवरून गेलं की अंग धक्क्यांनी मोडतं. अशा परिस्थितीत या गावांचा विकास करणं ही काळाची गरज आहे. आज पुणे महानगरपालिकेत एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत अनेक अधिकारी, नगरसेवक, लोकप्रतिनिधी हजर होते. बैठकीत काय काय चर्चिले गेले? पाणीपुरवठा. या गावांना पीएमसीकडून नवीन जलवाहिन्या, डॅममधून अतिरिक्त पाणी, टाक्या आणि पंपिंग स्टेशन उभारण्याचा निर्णय. रस्ते रुंदीकरण. गावकुसातील 10 फूट, 15 फूट रस्ते आता 30-40 फूट करण्याचा प्रस्ताव. नदीवरील पूल. गावांना शहराशी जोडणारे पूल बांधण्याचा आराखडा. पावसाळ्यात नदीला पूर आला की गाव शहरापासून तुटून जायचं, आता ते होणार नाही. Drainage network. आज अनेक गावांत सांडपाणी गटारात न जाता उघड्या नाल्यात जातं. त्यामुळे रोगराई, डास, दुर्गंधी. यावर आधुनिक ड्रेनेज योजना आखली जाणार आहे. सुविधा. शाळा, दवाखाने, गार्डन, स्ट्रीटलाईट्स, बसस्टॉप यांचा आराखडा चर्चिला गेला. लोकभाषेत गावकरी म्हणतात, "साहेब, आमच्या गावी अजून शाळा नाही. मुलांना 2 किलोमीटर चालत जावं लागतं. नाला ओलांडायला पूल नाही. पावसाळ्यात बायका मुलं घेऊन पाण्यातून चालत जातात." ही सगळी अवस्था ऐकून पीएमसीने गंभीर पावलं उचलली आहेत. महानगरपालिकेने ठरवलंय की ही गावं फक्त नकाशावर पीएमसीमध्ये नाही, तर खऱ्या अर्थाने पुण्याचा भाग व्हावीत.
पाणी पुरवठ्यासाठी नवीन पाईपलाईन, डॅममधून विशेष कोटा, स्मार्ट रस्ते, रुंद डांबरी सायकल ट्रॅक, बससेवा, PMPML ची नवीन रूट्स गावापर्यंत. पूल: नदीवर कमीत कमी 8 ते 10 पूल उभारले जाणार. ड्रेनेज नेटवर्क: भूमिगत आधुनिक गटार यंत्रणा. हॉस्पिटल, शाळा, मार्केट, गार्डन यासाठी जागा राखून ठेवणे. रोजगाराच्या संधी वाढतील. बांधकाम क्षेत्रात दुकाने, सेवा क्षेत्रात काम मिळतील. प्रॉपर्टीची किंमत वाढेल. आज शेती असलेली जमीन उद्या हाऊसिंग प्रोजेक्टमध्ये बदलेल. शिक्षण, आरोग्य सुविधा गावापर्यंत येतील. शहराशी जोडल्यामुळे वाहतूक सुलभ होईल. पण काही प्रश्न असे आहेत: पर्यावरणाचं नुकसान, नदीपात्रात भराव, परिस्थिती, झाडं तोडली जाणं. लोकांच्या मनातले प्रश्न आहे. आपलं गाव शहर झालं, पण आपलं गावपण हरवलं आहे. मंडळी, या 32 गावांचा विकास म्हणजे फक्त रस्ते, पूल, पाणीपुरवठा नाही. हा आहे जीवनमान उंचवण्याचा प्रवास. पुणे आता खरंच एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर होऊ पाहतंय. या गावांचा विकास म्हणजे रोजगार, आधुनिक सुविधा, चांगलं शिक्षण, उत्तम आरोग्य. पण त्याबरोबरच आपली संस्कृती, आपलं गावपण, परंपरा जपणं ही आपलीच जबाबदारी आहे. 32 गावांचा विकास म्हणजे पुण्याच्या नव्या इतिहासाची सुरुवात. शहर आणि गाव एकत्र येऊन एक भव्य, आधुनिक आणि सुसंस्कृत पुणं उभं राहिलं. शेवटी प्रेक्षकांनो, हा प्रवास तुमचाही आहे. या विकास प्रक्रियेत प्रत्येक नागरिकाचा सहभाग महत्त्वाचा आहे. प्रश्न विचारा, सूचना द्या आणि या बदलात भाग व्हा. गाव शहरात आलंय, पण गावपण हरवता कामा नये. आधुनिक सुविधा मिळाल्या पाहिजेत, पण आपली संस्कृती, आपला इतिहास टिकला पाहिजे. म्हणून हे गाव नाही फक्त, ही आहे पुण्याची नव्या भविष्यातील पायरी.
हो ना.